महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत आज भारतीय जनता पार्टीला नागरिकांनी एक हाती सप सत्ता सोपवलेली आहे. नंदुरबार जिल्ह्याचा वि विचार केला तर डॉक्टर विजयकुमार गावित साहेबांना शहात्तर हजारांच्या लीड आहे आणि शहादा विधानसभेमध्ये राजेश पाडवी साहेबांना त्रेपन्न हजाराचा लीड आहे. अशा परिस्थितीत नंदुरबार जिल्ह्यातील सर्व विरोधी संघटना ज्याप्रमाणे त्यांनी लोकसभेला भारतीय जनता पार्टीला विरोध केला होता, यावेळेसही त्यांचा तोच कौल होता. सर्व लेफ्टी संघटना भारतीय जनता पार्टीच्या विरोधात असताना तापी पट्ट्यातील सर्व नागरिकांनी भारतीय जनता पार्टीला एक हाती सत्ता येण्यासाठी भरपूर अशी मदत केलेली आहे. तर मी तापी पट्ट्यातील सर्व नागरिकांसाठी, सर्व जाती जमातींसाठी विनंती करतो भाजप सरकारला, येणाऱ्या बसणाऱ्या मुख्यमंत्र्यांना, आदिवासी विकास मंत्र्यांना की यावेळेस ज्या अर्थी सर्व लोक विरोध असताना आम्ही एका निष्ठेने आपल्या पाठीशी उभे राहून एकतर्फे आपल्याला निवडून दिलं तर या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी तापी पट्ट्यातील सर्व जाती जमातीचे प्रश्न सोडवून न्याय देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च सर्व महाराष्ट्रातील जनतेला, सर्व भारतीय जनता पार्टीतील उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा, नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय भाजप, जय भारत.